Today news महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
आज 15 ऑगस्ट आहे. आज देश स्वतंत्र होऊन बरेच दिवस झालेले आहेत, तरी पण आज तुम्ही इथं उपोषणाला बसला आहात पंचायत समिती मोहोळ या ठिकाणी. आपली काय मागणी आहे?
सर, मी आनंद बाबासाहेब खोत, मुक्काम भैरवाडी. सर, या ठिकाणी भारताच्या स्वातंत्र्याच्या जवळजवळ 80व्या वर्षापर्यंत या ठिकाणी देश जरी स्वतंत्र झाला असेल तरी आमचं गाव अतिशय दुर्गम भागात आहे. गावामध्ये रेशन नाही, रॉकेल नाही, रस्ते कुठल्याही प्रकारचा आतापर्यंत एवढं प्रगती झाली. मोदी साहेब म्हणत आहेत की बाबा देश प्रगती करत आहे, पण ज्याप्रमाणे महात्मा गांधीजींनी सांगितलं होतं की खेड्याकडे चला, आजपर्यंत अतिशय दुर्लक्षित खेडे आमचा असून या ठिकाणी कोणत्याही अधिकाऱ्याचं व्यवस्थित काम नाही. आमच्या गावामध्ये पालखी मार्ग हा या कामाचं अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झालेलं असून निकृष्ट दर्जाच्या कामाची बिलं काढण्यात आली आहेत. त्याचप्रमाणे गावामध्ये सांडपाणी आणि घनकचरा व्यवस्थापन, त्याचप्रमाणे इतरही 2-3 कामं आहेत की जी कामं केलीच नाहीत आणि गावामध्ये एक नवीन बोर घेण्यात आला असून त्यामध्ये कसल्याही प्रकारची कोणतीच इलेक्ट्रिक मोटर नाही, कोणतंच सामान न टाकता बिलं काढण्यात आलेली आहेत. या संदर्भात प्रशासनाला मे महिन्यापासून वारंवार ग्रामसेवक, BDO sir, उप BDO sir, विस्तार अधिकाऱ्यांना वारंवार विनंती करून सुद्धा आमच्या मागण्याकडे ते दुर्लक्ष करत आहेत. या संदर्भात आम्ही त्यांना 5 तारखेला निवेदन दिलं होतं की बाबा आमच्या गावावरती अतिशय अन्याय होत आहे. या ठिकाणी बांधकाम विभागाचे इंजिनियर शेख साहेब यांनी अतिशय निकृष्ट प्रकारचं काम केलं आहे आणि आम्ही उपोषणाला बसणार होतो. त्यानंतर BDO सरांनी चौकशीचे आदेश काढले. त्या ठिकाणी चौकशीच्या वेळेस ज्यावेळेस अधिकारी आले त्यावेळेस चौकशी होऊ नये यासाठी ज्या कामाचा भ्रष्टाचार केलेला आहे ते माजी सरपंच सुनीता रमेश खोत यांचा मुलगा आशिष आणि त्यांचा दुसरा मुलगा अक्षय आणि स्वतः रमेश नामदेव खोत यांनी मला मोठ्या प्रमाणात मारहाण केली असून यामध्ये माझा हात फ्रॅक्चर आहे. सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर या ठिकाणी उपचार करून या ठिकाणी मी आंदोलनाला मोहोळ पंचायत समिती या ठिकाणी बसलेलो आहे. सर, स्वातंत्र्याच्या 79-80 वर्षानंतर या गावामध्ये कोणत्याही प्रकारचा रस्ताच नाही, डांबरी रस्ता नाही आणि झालेल्या खडीकरणाच्या रस्त्यामध्ये अधिकारी दुर्लक्ष करत असल्यामुळं वयोवृद्ध माणसं, स्त्रिया, लहान मुलांना शाळेत येण्या जाण्यासाठी कोणत्याही प्रकारची व्यवस्था नाही. गावामध्ये रेशन नाही, रॉकेल नाही, आरोग्याच्या व्यवस्था नाहीत, अशा प्रकारच्या अनेक समस्या आहेत. हात जोडून मायबाप सरकार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सर्वांना विनंती आहे, तहसीलदार सर, जिल्हाधिकारी सर यांना अतिशय प्रांजळपणाने विनंती आहे की आमच्या गावाकडे एक मायेच्या भूमिकेतून या ठिकाणी लक्ष देण्यात यावं आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य कराव्या आणि ज्या ज्या लोकांनी या संदर्भात ही चुकीची कामं केलेली आहेत, न कामं करता बिलं काढले आहेत, यांच्यावर नियमानुसार कारवाई करावी. हे आम्ही वारंवार मागणी करून सुद्धा याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही.
त्यामुळं या ठिकाणी स्वातंत्र्याच्या दिवशी देश जरी स्वतंत्र झाला असला आम्हाला अतिशय आनंद आहे, परंतु आम्हाला याचंही दुःख होतं आहे की स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षानंतरही आमच्या गावामध्ये कोणत्याही सोयीसुविधा नाहीत आणि ज्या सोयीसुविधा होत आहेत त्याच्यामध्येही मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. याच्यावरती कारवाई व्हावी यासाठी आम्ही 15 ऑगस्ट या ठिकाणी उपोषणाला बसलो आहोत. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही.
आज जे तुम्ही मगा ऑफिसमध्ये गेला होता, देशमुख साहेबांशी तुमची काय चर्चा झाली?
देशमुख साहेब माननीय उबिडो देशमुख साहेब यांच्याशी चर्चा झाली. ते म्हणतात की बाबा आम्ही काम करून देतो, परंतु याच्यापूर्वीही त्यांच्यासोबत आमची 4 वेळेस चर्चा झालेली आहे, परंतु त्याच्यावर कोणताही मार्ग निघालेला नाही. माननीय BDO sir यांनी बांधकाम विभाग, पाणीपुरवठा विभाग आणि विस्तार अधिकारी यांना पत्र काढलं होतं की बाबा तुम्ही कसल्या परिस्थितीमध्ये 13 ऑगस्टपर्यंत चौकशी करून मला अहवाल सादर करा, परंतु आतापर्यंत हेच अधिकारी आपल्या ज्या अधिकारी दोषी आहेत त्यांना पाठीशी घालण्याचं काम करत आहेत, त्यांनी आतापर्यंत अहवालच सादर केलेला नाही. मग देशमुख साहेब म्हणतात की बाबा त्या अधिकाऱ्याने अहवाल सादर केला नाही तर आम्ही कारवाई काय करायची? मग तुम्ही असं करा की त्यांनी जोपर्यंत अहवाल देत नाही की तोपर्यंत तुम्ही उपोषणाला उठा, उपोषण उठा, आम्ही कारवाई करतो. पण वारंवार अशाच प्रकारचा आम्हाला अनुभव येत आहे. आमच्या याच्यावर मायबाप सरकार आणि BDO साहेब यांना आमची विनंती आहे की तुम्ही काहीही करा पण आम्हाला न्याय द्या. जोपर्यंत तुम्ही आम्हाला न्याय देत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणून अन्नत्याग आंदोलन आम्ही उठणार आहोत.
मारहाण झाल्यानंतर तुमचं काय मागणी होती?
सर, केवळ या कामाची चौकशी होऊ नये आणि मारहाण केल्यानंतर ही लोक निघून जातील या उद्देशानं माजी सरपंच सुनीता रमेश खोत यांची 2 मुलं आणि त्यांचा पती यांनी मला मारहाण केली. याच्यामध्ये माझा हात फ्रॅक्चर झालेला आहे. यानंतर सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर यांनी या ठिकाणी फ्रॅक्चरचं जे आहे एक्सरे वगैरे काढून तिथून उपचार करून मला सोडून दिलं आहे. आज उपोषण करायचं, सर मी उपोषित आहे, आज ह्याच्यावर गोळ्या औषधाचा उपचार आहे, तरी पण मला गोळ्या औषध उपचार करता येत नाही, अतिशय वेदना होत आहेत. केवळ ह्याच्यावर कारवाई होऊ नये याच्यामुळं सरपंच ही मोठ्या प्रमाणावर अधिकाऱ्यावर पुढाऱ्यामार्फत दबाव आणत आहेत आणि मलाही मारहाण केलेली आहे. योग्य ती कारवाई व्हावी या संदर्भात मायबाप सरकार यांना विनंती आहे.